उत्तर जिल्ह्याच्या अधिवेशनासाठी उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र शरदराव बुट्टे पाटील, या संपूर्ण अधिवेशनाची ज्यांनी जबाबदारी उचलली उपस्थित आहे सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या सर्व सहकारी मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आपण सगळेजण एकत्रित जमलेलो आहोत. खरं तर शरद भाऊ, मी अधिवेशनाला आवर्जून उपस्थित राहिलोय याचं एकमेव कारण असं आहे की मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना त्या जिल्हा परिषदेमध्ये विरोधी नेत्याची भूमिका अतिशय खंबीरपणाने जर कोणी बजावली असेल तर ती आशाताई बुचकेंनी बजावली, म्हणून तर खऱ्या या कार्यक्रमाला मी आज इथे उपस्थित राहिलो. भारतीय जनता पक्षाचं केंद्रात सरकार आले, देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब या देशातल्या सर्वसामान्य एकशे चाळीस कोटी जनतेसाठी अहोरात्र कष्ट करताना आपण सगळेजण पाहतोय. नवीन नवीन उपक्रम, नवीन नवीन योजना, या देशाचा सर्वांगीण विकास या भूमिकेतनं आदरणीय मोदी साहेब आपल्याला या देशामध्ये काम करताना आपल्याला लक्षात येते. त्याचबरोबर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, हे सुद्धा राज्यातल्या सर्व घटकांसाठी अतिशय प्रामाणिकपणाने काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. राज्य सरकारची धोरणं, केंद्र सरकारची धोरणं, योजना, भाऊ तुम्ही त्याच्यावर बोला, पण मी आज इथं बोलायला माझ्या भगिनीसाठी आलेलो आहे. सर्वसामान्य माणसाची जण नाळ जोडलेलं जर व्यक्तिमत्व या तालुक्यात कोण असेल तर ती आशाताई बुचके. अतिशय संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. मग ते आदिवासी भागात फिरू द्या, दुर्गम भागात फिरू द्या, आपल्या इकडच्या सगळ्या अतिशय चांगला विकास झालेल्या परिसरात फिरू द्या, सर्वसामान्य माणसाची दुःख समजून घ्यायची आणि ती प्रामाणिकपणाने सोडवण्याची धडपड करायची ही भूमिका घेऊन गेली अनेक वर्ष या तालुक्यात काम करताना माझ्यासारख्यांनी पाहिले. ताई, तुम्हाला चार चार वेळा जिल्हा परिषद सदस्य या तालुक्यातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींनी केले. प्रत्येक वेळेला मतदारसंघ बदलला, पण ताईंना मात्र जिल्हा परिषद सदस्य केल्याशिवाय या तालुक्यातली जनता स्वस्थ बसली नाही. आणि लोकांना माहिती आहे की या ताईंना जर आपण जिल्हा परिषदेमध्ये पाठवलं तर आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय ताई सुद्धा स्वस्थ बसणार नाही. या भूमिकेतनं ताईंचा राजकीय प्रवास आम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आम्हाला सगळे सांगायचे, ताई खूप आक्रमक आहे, ताई खूप बोलतात, ताई खूप वाद घालतात, ताई खूप भांडण करतायत. अशा पद्धतीचे आम्ही ज्या वेळेला सुरुवातीला काम करायला सुरुवात केली त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना सांगितलं. पण मी एक पाहिलं, ताईंचा आजपर्यंतचा जो संघर्ष आहे हा संघर्ष सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी आहे, त्यांच्या व्यक्तिगत हितासाठी त्यांनी कधी संघर्ष केलेला नाही. माझ्या मतदारसंघाचे प्रश्न सुटले पाहिजे, माझ्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, या तालुक्यातले सर्वांगीण विकास झाला पाहिजे, या भूमिकेतनं ताईंनी काम केलेलं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहिलेलं आहे. चार वेळा शरदराव आपण सगळे जिल्हा परिषदेमध्ये काम केले, तुम्ही गटनेता म्हणून काम केले, तुम्ही कृषी सभापती म्हणून काम केले, पण मला सांगा ह्या भगिनीला कोणत्या पदावर काम करायची संधी मिळाली का आतापर्यंत? पण तरी सुद्धा संघर्ष करून या तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळावा म्हणून प्रामाणिकपणाने काम करताना चार पंचवर तीन चार पंचवार्षिक झाल्या तरी सुद्धा लढाई थांबली नाही, लढाई चालूच आहे. अशा एका वेगळ्या व्यक्तिमत्वाने आज या ठिकाणी अधिवेशन ठेवलं आणि म्हणून आम्ही सगळेजण उपस्थित राहिलो. खूप मोठ्या संख्येने महिला भगिनी आज इथे उपस्थित आहेत. मुख्यमंत्री माझ्या लाड माझी लाडकी बहीण या योजनेचे तुम्ही सगळ्यांनी फॉर्म भरल्यात का? भरले असले तर जरा हात वर करा, कुणी कुणी भरल्यात ते तर कळू द्या. भरल्यात का नाही? आणि जरा असा आत्मविश्वासाने हात वर करा. लाडक्या बहिणी तुम्ही मुख्यमंत्र्याच्या हा हात वर करताना पण तसा केला पाहिजे. पण बऱ्याच मंडळींचे फॉर्म आपल्याला सुद्धा भरायची आवश्यकता आहे, भरून पण घेणं आवश्यक आहे. तर प्रायोगिक तत्वावर दोन दिवसापासून पैसे यायला सुरुवात झाली. ज्यांच्या ज्यांच्या काही लोकांच्या खात्यात आलेत का नाही, वाढले का नाही? आपल्याकडे येथील राज्यात काही ठिकाणी जवळपास ऐंशी लाख महिलांच्या खात्यात वर्ग झाले आणि खूप आनंदी महिला भगिनींच्या मध्ये वातावरण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहिलं.
हो, आले, झाले झाले.
पण मला असं वाटतं या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनी आता ठरवलं पाहिजे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आमची लाडकी बहीण आशाताई बुचके यांनाच पाठवायचे आणि तरच आपले सगळे प्रश्न सुटतील. ही भूमिका घेऊन आपल्या सगळ्यांना या तालुक्यात काम करण्याची गरज आहे. मी नेहमी सांगत असतो, आम्ही खूप प्रचंड काम केलं. जिल्हा परिषदेला अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. ती संधी मिळाल्यानंतर या जिल्ह्यामध्ये जवळपास साडेतीन हजार कोटी रुपयाची कामं आम्ही त्यावेळेला केली. महिलांचं हिमोग्लोबिन तपासायचा कार्यक्रम असू द्या, त्याच्यावर ट्रीटमेंट करायची कार्यक्रम असू द्या, किंवा वेगवेगळ्या महिलांसाठी सगळ्या मुलींना तर सत्तावीस हजार शरद भाऊ शाळेत शिकणाऱ्या मुलींना सत्तावीस हजार मुलींना सायकली त्यावेळेला आम्ही वाटल्या, पीठगिरणी वाटली, काय नको पाहिजे ते सगळं करण्याचा प्रयत्न केला आणि सगळं चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मिळून केला. जिथं चांगलं काम आहे, जिथं चांगला निर्णय होतो, जिल्ह्यातल्या सगळ्या सगळ्यांच्या हिताचा निर्णय होतो, त्या त्या वेळेला आशाताई आमच्या विरोधात होत्या तरी सुद्धा भक्कमपणाने त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि जिल्हा परिषदेचं नाव लौकिक वाढवण्यासाठी त्यांनी सुद्धा मदत केली. हे सुद्धा आज या कार्यक्रमात आवर्जून सांगितलं पाहिजे. आज आपण सगळेजण पक्षाच्या अधिवेशनात आलेलो आहोत. प्रत्येकाला आता असं वाटतंय ही मतदार हा मतदारसंघ कुठे जाणार, हा मतदारसंघ आपल्याला मिळणार का नाही. मला एवढंच माहिती आहे, तुम्ही या तालुक्यामध्ये अशा पद्धतीने काम करा, इतकी प्रभावी संघटना उभी करा, लोकांमध्ये जाऊन इतकं प्रभावी काम करा की वरिष्ठांना या तालुक्यामध्ये जर उमेदवारी कोणाला द्यायची हा प्रश्न पडला, कोणत्या पक्षाला द्यायची हा प्रश्न जर पडला तर लोकांमधनं आलं पाहिजे की या तालुक्याची येणाऱ्या विधानसभेमध्ये उमेदवारी भारतीय जनता पक्षाला मिळाली पाहिजे आणि तरच आपलं अधिवेशन यशस्वी झालं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटेल. आणि ही विनंती करायला खरं तर मी आज या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. अनेक नेते मंडळी आहेत, अनेकांची भाषणं करायच्यात. मी शरद भाऊंना सांगितलं सगळ्या ज्या काही केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजना आहेत, मी खूप काही योजनांवर बोलणार नाही, पण मला एवढंच माहिती आहे ग्रामीण भागातल्या पालकांना, आपण बहुजन समाजातल्या शेतकरी कुटुंबातली आपण जी सगळी मंडळी आहोत यांना एकच त्यांचं स्वप्न असतं. स्वप्न काय की माझ्या कुटुंबातील मुला मुलींचं मुला मुलींना गुणवत्तेचं शिक्षण मिळालं पाहिजे. तुम्ही बघा हे सरकार तुमच्यासाठी कसं काम करतंय. आता उच्च शिक्षणासाठी सगळ्या मुलींना मोफत शिक्षणाची व्यवस्था राज्य सरकारने केली. मोफत शिक्षण मिळणार आहे उच्च शिक्षणाचं मुलींना. आज आपली स्वप्न मोठ्या प्रमाणावर फी भरावी लागते. कुणी डॉक्टर झालं होण्यासाठी गेलं, इंजिनियर व्हायला गेलं, आर्किटेक्ट व्हायला गेलं, वकील व्हायला गेलं आणि अशा पद्धतीचं शिक्षण जर उच्च घ्यायचं असेल तर त्याला मोठ्या प्रमाणावर फी भरावी लागते आणि ती सुद्धा फी माफ करण्याचा निर्णय हे राज्य सरकारने घेतलेला आहे. आता वेगळंच नरेटिव्ह त्या ठिकाणी चालू आहे की हे पैसे दिले तर परत घेतील का, ह्या योजना चालू झाल्या तर त्या चालू राहतील का. आता सगळे नेते मंडळी सांगतायत की अजिबात काळजी करू नका, ज्या ज्या योजना या राज्य सरकारने चालू केलेल्या आहेत या शंभर टक्के येणाऱ्या पाच वर्षासाठी योजना चालू राहतील. फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या पाठिंब्याची गरज आहे, एवढीच आग्रहाची विनंती आजच्या कार्यक्रमात करतो. आणि एवढीच विनंती आपल्याला आजच्या या कार्यक्रमात या ठिकाणी निश्चितपणाने करतो. अनेक या जिल्ह्यातली राज्यातलं राजकारण मधल्या काळामध्ये बदललंय. तीन पक्ष आपण एकत्र आलोय. आज आपल्या पक्षाचा जरी कार्यक्रम जरी असला तरी सुद्धा महायुतीमध्ये कुठेही मतभेद निर्माण होणार नाहीत याची सुद्धा काळजी आपल्या सगळ्यांना घ्यायची. एक विचाराने आपल्याला या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय. नेते वरिष्ठ जे निर्णय घेतील त्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना निवडणुकीला सामोरं जायचंय. मला पण असं वाटतं, लक्षात घ्या, मी पण तयारी करतोय. आमचे संदीप आप्पा इथं आहेत, पूनमताई आहे, आबा आहे, शामराव आहेत, संदीप आबा आहेत, अनेक आमच्या तालुक्यातले अनेक सहकारी इथं आलेत. साहेब, मी पण तयारी करतोय, माझ्या पण डोक्यात शिरूर यावेळेला लढायचं. तयारी चांगली केली पाहिजे, पळायचं, लोकांमध्ये जाऊ, लोकांमध्ये काम करू आणि चांगलं काम केलं तर मला असं वाटतं की लोकांचा आशीर्वाद, मतदार बंधू भगिनी तुमच्या पाठीशी उभं राहील. त्यांना फसवायचं नाही, जे आपल्याला जमल ते सांगायचं. शरद भाऊ, तुमचा काय विचार चालू आहे का नाही? चालू आहे. म्हणजे आपण जर त्या प्रक्रियेत आलो नाही, अहो मला सांगा, चार चार टर्म मध्ये मला वाटत नाही की कोण जिल्हा परिषदेला सदस्य झाले लागोपाठ. जिल्ह्यात कोण नाही आता, इतकी सिनियरिटी आशाताईंना मिळालेली आहे. पण आता किती दिवस तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये ठेवणार आहे हे सुद्धा समोर बसलेल्या प्रत्येकाने विचार करायचा आहे. या इथं बसलेल्या सुप्त महिला भगिनी आहेत ना, यांनी सगळ्यांनी मिळून जर ठरवलं ना तरी ताई तुम्हाला विधानसभेची दारी उघडे करून दाखवायची ताकद माझ्या महिला भगिनींमध्ये, तेवढा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना निश्चितपणाने आहे. मी आज इथं आलो, आल्यानंतर इतका भव्य दिव्य कार्यक्रमाचं नियोजन तुम्ही केलं. गणेश भेटला, गणेशनी पण चांगलं नियोजन केलंय, नानांनी चांगलं नियोजन केलंय, इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी चांगलं नियोजन केलंय. आशाताईंच्या नेतृत्वाखाली आपण अतिशय प्रभावीपणे या तालुक्यात काम करण्याचा प्रयत्न करताय. मी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पक्ष जो निर्णय घेईल, पक्ष जी ताकद देईल, त्याच्यामुळे आपल्या तालुक्याच्या विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याच्यासाठी अतिशय मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.